कारण अवघ्या राज्याचं लक्ष लागून असलेल्या नगरपालिकांचा आज निकाल लागणार आहे आणि त्यामुळे संपूर्ण राज्याचं लक्ष हे स्वाभाविकपणे या निकालाकडे असणार आहे. दिवसभर आपण पुढारी न्यूजवर या सगळ्या संदर्भातलं कव्हरेज पाहणार आहोत. 288 नगरपालिकांचा निकाल हा आज हाती येणार आहे. मतमोजणीला थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे आणि हजारो उमेदवारांचं भवितव्य हे आज निश्चित होणार आहे. 246 नगरपरिषदा तर 42 नगरपंचायतींचा यामध्ये समावेश आहे. पहिल्यांदाच महायुतीतील तीनही पक्ष अनेक ठिकाणी एकमेकांच्या विरोधात लढल्याचं दिसून आलं, तर महाविकास आघाडीमध्ये सुद्धा तसंच चित्र पाहायला मिळालं. राज्यातील क्रमांक 1चा पक्ष होण्यासाठी या निमित्तानं जोरदार चढाओढ बघायला मिळणार आहे. राज्यातील लहान शहरांचा कौल कुणाला याचा फैसला या निमित्तानं होणार आहे. तर त्यामुळेच या निकालाची उत्सुकता सर्वांनाच लागल्याचं दिसतंय. नगरपालिका निवडणुकीच्या निकालांकडे महापालिकांची रंगीत तालीम म्हणून सुद्धा पाहिलं जातंय. संपूर्ण राज्याचं लक्ष या निवडणुकांकडे लागलेलं आहे. विशेष म्हणजे महायुतीतले तीनही पक्ष अनेक ठिकाणी एकमेकांविरोधात उभे ठाकलेत. महाविकास आघाडीमध्ये सुद्धा तशीच परिस्थिती आहे. युत्या आघाड्या बऱ्याच ठिकाणी फिसकटलेल्या आहेत. त्याच्यामुळं आता पक्ष म्हणून कोणाची ताकद आहे, युती म्हणून आघाडी म्हणून हा मुद्दा राहिला वेगळा, मात्र पक्ष म्हणून कोणाची कोणत्या भागात किती ताकद आहे, कोण नंबर 1चा पक्ष ठरणार, कोण नंबर 2चा, कोण तळात जाणार, या सगळ्याची माहिती, या सगळ्याचा जो लेखाजोखा आहे तो आपल्याला संध्याकाळपर्यंत, बहुधा दुपारपर्यंत हे सगळं चित्र स्पष्ट होणार आहे. आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कोकणामधून आपले प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत आहेत. उत्तर महाराष्ट्रासंदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी किरण ताजने आहेत आणि सोबतच आपल्यासोबत आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सुद्धा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. पश्चिम महाराष्ट्राविषयी ते बोलतील. आपण सुरुवातीला कोकणात जाऊया. सुशांत आपल्यासोबत आहेत. सुशांत, कोकणामध्ये कशा प्रकारे लढती झालेल्या आहेत, कोणत्या लढती या लक्षवेधी ठरलेल्या आहेत आणि आता आज निकाल आहे, कोणाकोणाची प्रतिष्ठा पणाला लागली आहे?
विक्रांत, आपण जर बघितलं असेल तर विशेषतः तळ कोकणात मी आहे आणि तळ कोकणात प्रचारात जो मुद्दा गाजला होता, अर्थात निलेश राणे आणि नितेश राणे हे दोन बंधू जे आहेत ते यावेळी आमने सामने आहेत. आपण जर बघितलं असेल तर मालवणमध्ये निलेश राणे यांनी एक फेसबुक लाईव्ह केलं होतं आणि कुठेतरी पैसे वाटप होत असल्याचा आरोप जो आहे तो भाजपवरच केला होता, म्हणजे मित्र पक्षावर केला होता. त्यामुळे या लढती ज्या आहेत त्या महत्त्वपूर्ण मानल्या जात आहेत. दोन्ही बंधूंनी अर्थातच आपली ताकद जी आहे ती दाखवली होती. यामध्ये विशेषतः मालवणचे आमदार निलेश राणे आहेत, त्यांच्या नगर परिषदेत नेमका काय निकाल लागतो याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. मी आता मालवण नगर परिषदेच्या बाहेर आहे. 10 वाजता खऱ्या अर्थानं विक्रांत मतमोजणीला जी आहे ती सुरुवात होणार आहे आणि या ठिकाणी कोण समोर आहेत तर शिंदेची शिवसेना भाजप एकमेकांसमोर आहेत आणि दोन राणे बंधू जे आहेत ते एकमेकांच्या समोर आपल्याला बघायला मिळत आहेत. कणकवलीमध्ये एक शहर विकास आघाडी जी आहे ती तयार झालेली आहे. यामध्ये भाजपला टक्कर देण्यासाठी शहर विकास आघाडीमध्ये उबाठा, उद्धव ठाकरेंची सेना असेल, शिंदेची सेना असेल, काँग्रेस असेल, सगळे पक्ष एकत्र आलेत. त्यामुळे पहिल्यांदा ठाकरेंसोबत शिंदेची सेना गेल्याचं बघायला मिळतंय. वेंगुर्ल्यामध्ये तशीच लढत असणार आहे. भाजप विरुद्ध शिंदेची शिवसेना अशी लढत आहे. सावंतवाडीमध्ये देखील लढत तशीच आहे. त्यामुळे दोन मित्र पक्ष, राज्यात सत्तेत असलेले दोन मित्र पक्ष तळ कोकणात मात्र एकमेकांसमोर उभे राहिलेत आणि तेही दोन्ही राणे बंधू एकमेकांसमोर उभे राहिलेत. एक जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत तर दुसरे कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार आहेत. त्यामुळे या राणे बंधूंमध्ये कोण बाजी मारणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मात्र विक्रांत प्रचारात आणि विशेषतः निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान मुद्दा गाजला होता. संपूर्ण राज्यात लक्षवेधी असा हा जिल्हा ठरला होता, कारण आरोप प्रत्यारोप झाले होते. राणे बंधूंनी आरोप केले होते, निलेश राणेंनी थेट आरोप केले होते, भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यावर थेट निलेश राणे यांनी निशाणा साधला होता. आणि याचमुळे आज निकाल देखील तसंच हाय व्होल्टेज असेल, कारण ज्या ज्यावेळी तळ कोकणात निवडणुका होतात हाय व्होल्टेज निकाल असतात, इथे वातावरण देखील तसंच गरम असतं. आपण जर बघितलं असेल तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आता पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात येणार आहे, कारण 10 वाजता मतमोजणी सुरू होणार. त्यावेळी तिन्ही पक्षाचे, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, भाजपचे कार्यकर्ते असतील, तर दुसरीकडे वैभव नाईक यांचे कार्यकर्ते म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते असतील. आणि हा संपूर्ण परिसर जो आहे तो थोड्याच वेळात दोन्ही बाजूने बंद करण्यात येणार आहे. पलीकडच्या बाजूला शिंदेच्या कार्यकर्त्यांना ठेवलं जाणार आहे, तर या बाजूला उद्धव ठाकरेंचे कार्यकर्ते असतील, भाजपचे कार्यकर्ते असतील. त्यामुळे पोलिसांकडून देखील विक्रांत मोठी खबरदारी जी आहे ती घेतली जाते. प्रशासनाची लगबग जी आहे ती सुरू आहे. या ठिकाणी स्ट्रॉंग रूम होती, त्याच्या आता बाजूलाच मतमोजणी जी आहे ती होणार आहे. त्यामुळे प्रत्येक पक्षाचे जवळपास 18-18 प्रतिनिधी जे आहेत त्या आतमध्ये असतील अशी सध्याची रचना जी आहे ती आपल्याला सांगण्यात येते. त्यामुळे आपण जर बघितलं असेल तर आतापासूनच या ठिकाणी लगबग पाहायला मिळते. मात्र सगळ्यात लक्षवेधी निवडणूक असणार आहे ती म्हणजे मालवण नगर परिषदेचं प्रमुख कारण हेच आहे की निलेश राणे पहिल्यांदा या मतदारसंघाचे आमदार झालेले आहेत आणि त्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. त्यांनी अनेक आरोप जे आहेत ते भाजपवर केले होते. त्यामुळे या ठिकाणी भाजपचा उमेदवार बाजी मारणार की एकनाथ
नाही, खरं आहे सुशांत, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे कोकणाची लढत आणि कोकणाच्या लढतीतला हा निकाल बघणं हे संपूर्ण राज्यासाठी गरजेचं असणार आहे. तसंच आपण आता उत्तर महाराष्ट्रामध्ये जाऊया, तुम्ही जोडलेले राहा. उत्तर महाराष्ट्राविषयी बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी किरण ताजने आपल्यासोबत आहेत. किरण, कशा प्रकारे रंगत जी आहे या निवडणुकीमध्ये ती आलेली होती आणि आता निकालावर कोणाकोणाचं भवितव्य अवलंबून असणार आहे म्हणण्यापेक्षा कोणाकोणाची प्रतिष्ठा पणाला लागली आहे?
विक्रांत, आपल्याला माहिती आहे की उत्तर महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी राजकारण्यांच्या घरातल्या व्यक्ती उभ्या आहेत, त्यामुळे इंटरेस्टिंग अशा स्वरूपाची ही संपूर्ण निवडणूक झालेली आहे.
हो
मी सध्या भगूर नगर परिषदेचा ज्या ठिकाणी निकाल लागणार आहे त्या ठिकाणी आहे. आपण सुरुवातीला इथली परिस्थिती नेमकी काय आहे ती जाणून घेऊयात. पोलीस कर्मचारी उपस्थित आहे, निवडणूक आयोगाचे अधिकारी कर्मचारी देखील या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांच्या सगळ्या माध्यमातून या ठिकाणी मतमोजणी केली जाणार आहे. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये या ठिकाणी बॅलेट पेपरचं मतदान जे असतं त्याची काउंटिंग केली जाते आणि नंतर प्रत्यक्षात EVM द्वारे जे मतदान झालेलं आहे त्याची काउंटिंग केली जाते. प्रामुख्यानं ज्या नगर परिषदा किंवा ज्या छोट्या निवडणुका असतात त्या निवडणुकीमध्ये अनेकदा बॅलेट पेपर जे टपाली मतदान जे असतं ते कमी प्रमाणामध्ये झालेलं असतं आणि त्यामुळे अशा सगळ्या या परिस्थितीमध्ये EVMचं जे मतदान असतं ते अगदी काही वेळातच त्याचा निकाल येत असतो. प्रामुख्यानं 9 ते 9:30 वाजेच्या दरम्यानच या प्रत्यक्ष मतमोजणीला सुरुवात होणार आहे. 8 टेबल या ठिकाणी मतमोजणीसाठी करण्यात आलेले आहेत आणि 2 फेऱ्या होणार आहे. त्यामुळे साधारणपणे तासाभरातच हा निकाल जो आहे तो स्पष्ट होणार आहे. त्यामुळे अवघे काही तास शिल्लक राहिलेले आहेत. अनेक उमेदवारांचं भवितव्य ज्या मतपेटीमध्ये बंद झालेलं होतं ते अवघे काही तासांनी स्पष्ट होणार आहे. त्यामुळे कुणाला गुलाल उधळण्याची संधी जी आहे ती भगूरकरांनी दिलेली आहे आणि कुणाला नारळ दिलेला आहे ते येत्या काळामध्ये स्पष्ट होईलच. मात्र एकूणच जर बघितलं तर उत्तर महाराष्ट्रामध्ये ज्या लढती आहे त्या इंटरेस्टिंग आहे. ज्या ठिकाणी मी सध्या उभा आहे त्या ठिकाणी शिंदेच्या शिवसेनेचे उपनेते विजय करंजकर यांच्या पत्नी उभ्या आहेत, तर दुसऱ्या बाजूला आमदार सरोज आहिरे जे आहेत त्यांच्या निकटवर्तीय मानल्या जाणाऱ्या प्रेरणा बलकवडे या अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्ष आहे, त्यांची प्रतिष्ठा या ठिकाणी पणाला लागलेली आहे. त्या नगर अध्यक्षपदासाठी उभे आहेत आणि त्यांच्यामध्ये प्रामुख्याने लढत बघायला मिळते. दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर संगमनेरमध्ये देखील इंटरेस्टिंग लढत झालेली आहे. त्यामध्ये सत्यजित तांबे जे अपक्ष विधान परिषदेचे शिक्षक पदवीधरचे आमदार आहेत, त्यांच्या पत्नी मैथिली तांबे या निवडणुकीच्या रिंगणात आहे आणि दुसऱ्या बाजूला तिथले जे संगमनेरचे खासदार आहेत शिंदेच्या शिवसेनेचे ते त्यांच्या भाऊजाई त्या ठिकाणी मैदानामध्ये आहेत.
हो नाही, खरंय खरंय किरण, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे अनेक जे प्रतिष्ठित आहेत, अनेक जे नेते आहेत त्यांच्या घरातला उमेदवार असल्यामुळे आता त्यांचं भवितव्य नेमकं काय हे सुद्धा स्पष्ट होणार आहे.
त्यासोबतच जर पुढे जाऊन विचार केला तर
लक्ष असेल आपलं, तुम्ही सुद्धा जोडलेले राहा. ज्ञानेश्वर चौतमल यांच्याकडे जातो, पश्चिम महाराष्ट्राविषयी त्यांच्याशी बोलायचं आहे. ज्ञानेश्वर, पश्चिम महाराष्ट्रामध्ये मुश्रीफ घाटगे यांची युती झालेली आपण पाहिली. दोन्ही राजे पहिल्यांदा एकत्र येऊन निवडणूक लढतायत हे आपण साताऱ्यामध्ये पाहिलं. दोन्ही राष्ट्रवादी कुठं कुठं भाजपला रोखण्यासाठी एकत्र आलेले आहेत. पश्चिम महाराष्ट्राची निवडणूक एकंदरीत फारच इंटरेस्टिंग झालेली आहे. निकालावर आता लक्ष असेल.
नक्कीच दोन राष्ट्रवादी तुम्ही म्हटलात तसं पश्चिम महाराष्ट्रात एकत्र आल्याचं आपण पाहिलं आणि याच सगळ्या संबंधानं आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट आपल्याला या सगळ्या निवडणुकीत बघायला मिळाली, ती म्हणजे भाजप आणि शरद पवारांची राष्ट्रवादी एकत्र आली आणि त्यांनी पाठिंबा दिला तो म्हणजे अजित पवारांचे एकेकाळचे जिल्हाध्यक्ष असलेले गारटकर. गारटकरांना भाजपनं आणि त्यासोबतच शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं एकत्र येऊन पाठिंबा दिल्याचं चित्र आपण बघितलं. आणि तीच सगळ्यात इंटरेस्टिंग लढत पुणे जिल्ह्यातली जर आपण बघितली तर इंदापुरातली होणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं लक्ष पश्चिम महाराष्ट्र म्हटल्यानंतर सगळ्यांचं कुठे असतं तर ते असतं बारामतीकडे.
अगदी
बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार अशा पद्धतीची लढाई इतके दिवस पारंपरिकपणे होत होती, मात्र आता त्यात भाजपनं देखील उडी घेतलेली आहे, शिंदेच्या शिवसेनेनं देखील उडी घेतलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे इंटरेस्टिंग ही लढत बारामतीची असणार आहे. मात्र बारामतीचा कल काहीसा स्पष्ट आहे, तो म्हणजे अजित पवारांच्या बाजूनं आहे. मात्र इंदापुरात सगळ्यात जास्त झुंज जी होणार आहे ती इंदापूरमध्ये, कारण मोठी ताकद जी आहे ती अजित पवारांकडून लावली गेलेली होती. भरत शहा यांना ऐनवेळी पक्षप्रवेश दिलेला होता आणि भरत शहा विरुद्ध गारटकर अशा पद्धतीची लढत तिथे झालेली होती. तिथे जास्त लक्ष असेल. त्यासोबतच पश्चिम महाराष्ट्रातल्या अनेक वेगवेगळ्या नगर परिषदांच्या ज्या निवडणुका आहेत, जिथे शिरूर आहे, चाकण आहे, आळंदी आहे, त्यात सांगायचं गेलं तर मोहोळ आहे, या सगळ्या भागांमध्ये अत्यंत चुरशीच्या निवडणुका झालेल्या होत्या. अजित पवारांची प्रतिष्ठा विशेषतः या सगळ्या भागामध्ये पणाला लागल्याचं चित्र आहे. आणि दुसरीकडे भाजपचे जे सगळे नेते आहेत त्यांनी देखील मोठं या सगळ्या निवडणुकीच्या निमित्तानं काम केलंय, त्यांना देखील किती यश येत आहे हेही पाहावं लागणार आहे. एकूणच आज दिवसभर पश्चिम महाराष्ट्रामध्ये जेव्हा निकालाचे कल यायला सुरुवात होईल, निकाल लागतील, तेव्हा कार्यकर्त्यांमधला इतके दिवस ज्यांनी परीक्षा दिली, खरं म्हणजे ज्या दिवशी परीक्षा त्याच्या दुसऱ्या दिवशी निकाल अशी अगोदर गोष्ट घडणार होती, मात्र काही बदल झाले आणि निकाल लांबणीवर पडलेले आहेत आणि अखेर आज निकाल लागतात तेव्हा सगळ्याच इच्छुक जे उमेदवार होते त्यांच्यामध्ये धाकधूक होती आणि आज अखेर सगळ्यांची धाकधूक जी आहे ती संपेल, कार्यकर्त्यांची देखील धाकधूक जी आहे ती आज संपेल आणि आज अखेर निकाल आपल्याला बघायला मिळेल. 11:30-12च्या दरम्यान सगळे कल जे आहेत ते स्पष्ट होतील आणि आपल्याला बघायला मिळेल की या सगळ्या पश्चिम महाराष्ट्राच्या पत्त्यात भाजपचं वर्चस्व आपल्याला दिसतंय का, कारण पारंपरिक जर आपण मागचा इतिहास बघितला तर राष्ट्रवादीनं या सगळ्या भागामध्ये आतापर्यंत त्यांचा होल्ड होता, मात्र मागच्या काही दिवसांपासून जे चित्र बदलतंय त्यात आज नेमकं काय आपल्याला चित्र स्पष्ट होताना दिसणार आहे याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. विक्रांत.
बरं, या सगळ्याकडे लक्ष असेल. ज्ञानेश्वर, तुम्ही सुद्धा जोडलेले राहा. आपले प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विदर्भातल्या निवडणुका कशा रंगल्या होत्या त्याबद्दलची माहिती ते देतील. जितेंद्र.
नक्कीच विक्रांत, कारण आज ज्याप्रमाणे निवडणुकीची मतमोजणी होणार आहे, 10 वाजेपासून ही प्रत्यक्ष मतमोजणी होणार आहे आणि सध्या मी जिथे आहे तो आहे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा हा मतदारसंघ आहे. कामठी मतदारसंघातील बेसा पिपळा नगरपंचायतीची निवडणूक आहे. ही तरुण अशी ही नगरपंचायत आहे, कारण पहिल्यांदाच ही नगरपंचायत तयार झालेली आहे आणि या नगरपंचायतीचा जो आहे तो कौल जो आहे तो 10 नंतर सुरू होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे जर विदर्भाचा विचार केला तर विदर्भामध्ये अनेक ठिकाणी जे आहेत त्या इंटरेस्टिंग लढती बघायला मिळालेल्या होत्या आपल्याला, ज्यामध्ये देवळी असेल, देवळी वर्ध्याचं देवळी असेल किंवा अमरावतीचं असेल किंवा आपली जी यवतमाळची आहे, कारण यवतमाळमध्ये जे आहेत ते राजकीय घराण्याचेच नेत्यांचे नातेवाईक जे आहेत ते निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले होते. आणि आज जी निवडणूक पार पडते त्यामध्ये जर नागपूर जिल्ह्याचा विचार केला तर नागपूर जिल्ह्यात सर्वाधिक या 27 नगरपालिका आणि नगरपंचायतीसाठी निवडणुका होत आहेत, कारण 15 नगरपरिषदा आहेत आणि 12 नगरपालिका आहेत. एकूणच पाहता जे भाजपचा होल्ड होता इथे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी पूर्णपणे निवडणुकीच्या काळात आपल्या पूर्ण परिसर जो आहे तो पिंजून काढलेला होता. त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही सभा घेतलेल्या होत्या. महत्त्वाचं म्हणजे भाजपने इथे संपूर्ण जागांवर जे आहे ते आपले नगराध्यक्षपदाचे उमेदवार उभे केलेले आहेत. युती कुठेही दिसलेली नाही, महायुती कुठेही दिसलेली नाही. शिवसेना असेल, शिंदेची शिवसेना असेल किंवा दादांची राष्ट्रवादी असेल, सगळे वेगवेगळे लढलेले आहेत. आणि महाविकास आघाडी देखील जे कुठे दिसलेले नाही, प्रत्येकाने आपापले उमेदवार दिलेले आहेत. 162 उमेदवार जे आहेत त्यांच्या भाग्याचा फैसला आज होणार आहे नगराध्यक्षपदासाठी. त्यामुळे एकूणच पाहता या निवडणुकीकडे लक्ष लागलेलं असेल अनेकांचं, कारण ग्रामीण भागातील ही महत्त्वाची अशी निवडणूक आहे. गेल्या अनेक वर्षांपासून काही ठिकाणी निवडणुका झालेल्या नाही आहेत, त्यामुळे या निवडणुका कोर्टाच्या आदेशानंतर जी मतमोजणी आहे ती आज पार पडते. जवळपास 19 दिवस जे आहे ते अशा प्रकारच्या स्ट्रॉंग रूममध्ये जे मतदान होतं ते EVMच्या स्वरूपात साठवून ठेवण्यात आलेलं होतं आणि आज 10 पासून ती मतमोजणी सुरू होणार आहे. त्यामुळे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं असेल आणि नेमकं विजय कोण होतं याकडे देखील आता सर्वांचं लक्ष लागलेलं असेल. विक्रांत.
बरं, धन्यवाद जितेंद्र या सगळ्या माहितीसाठी. जोडलेले राहा. यानंतर आपले प्रतिनिधी शेखर पाटील आपल्यासोबत आहेत. शेखर, पश्चिम महाराष्ट्रात विशेषतः कोल्हापूर आणि सांगलीविषयी बोलणार आहेत. शेखर, कोल्हापूर आणि सांगलीविषयी बोलताना नावं बरीच मोठी समोर येतात, म्हणजे घाटगे आहेत, मुश्रीफ आहेत. इकडे सांगलीचा विचार करायचा झाला तर मग जयंत पाटील आहेत, रोहित पाटील आहेत, संजय काका पाटील आहेत. या सगळ्यांची प्रतिष्ठा आजच्या दिवसाला पणाला लागलेली आहे.
विक्रांत, बरोबर आहे. सांगलीमध्ये जसं जयंत पाटील, रोहित पाटील यांची प्रतिष्ठा पणाला लागले, तशीच कोल्हापूरमध्ये देखील हसन मुश्रीफ असू देत, सतेज पाटील आहेत, धनंजय महाडिक यांच्यासह दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे.
हो
त्याचं सगळ्यात मोठं कारण एक आहे. शिवाय एक महत्त्वाचं नाव या सगळ्यामध्ये घ्यावं लागेल ते म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, कारण नगरपंचायतीच्या प्रचारासाठी थेट ते चंदगड या ठिकाणी आले होते. त्यामुळे निश्चितच या चंदगडच्या नगरपंचायतीमध्ये नेमका निकाल आता काय लागणार आहे हे पाहणं सगळ्यात औत्सुक्याचं असणार आहे. त्या ठिकाणी नेमकं काय होणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. कोल्हापूरचाच विचार केला तर कागल असू दे, जयसिंगपूर असू दे, यांची निवडणूक देखील तेवढीच महत्त्वाची असणार आहे. विशेष करून जयसिंगपूरची महत्त्वाची असणार आहे यासाठी, कारण त्या ठिकाणी राजेंद्र पाटील यड्रावकर यांचे बंधू संजय यड्रावकर स्वतः त्या ठिकाणी नगराध्यक्ष पदाच्या पदावरती खरं तर ते निवडणुकीला उभे राहिले होते आणि त्या ठिकाणी नेमकी काय लोकांनी त्यांना पसंती दिली की नाही दिली हे आता आपल्याला 10 नंतरच समजायला सुरुवात होणार आहे. मात्र या सगळ्या कोल्हापूरच्या निकालाकडे बघायला गेलं तर अनेक नेत्यांनी त्या ठिकाणी गेल्या अनेक वर्षात कधीही पाहायला मिळालं नाही तेवढं चुरशीची लढत जी आहे ती या नगर परिषद नगरपंचायतीमध्ये झालेली आहे. त्यामुळे निश्चितच आज कोल्हापूर जिल्ह्यातल्या अनेक एकूण 13 नगरपंचायत नगर परिषदेच्या निवडणुका झालेल्या आहेत. त्यापैकी आता अनेक ठिकाणी लोकांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. दुसरीकडे आपण जर विचार केला तर कागल या ठिकाणी हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे हे दोघं त्या ठिकाणी एकत्र येऊन अनेक लोकांना, इथल्या लोकांना आणि विशेष करून कागलमधल्या लोकांना एक शॉक दिला होता. एक वेगळं राजकारण कागलमध्ये पाहायला मिळालं होतं. संजय मंडलिक यांच्या विरोधात दोघांनी त्या ठिकाणी शड्डू ठोकला होता आणि तशाच पद्धतीचा मुरगुड नगर परिषदेमध्ये त्यांनी देखील तशाच पद्धतीनं दोघांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी आघाडी बनवलेली आहे. त्यामुळे निश्चितच कागल आणि मुरगुड या दोन्ही ठिकाणी देखील नेमकं काय होणार आहे हे पाहणं गरजेचं असणार आहे. त्यामुळे निश्चितच 10 वाजल्यानंतर मतमोजणीला प्रत्यक्ष सुरुवात होईल. त्यानंतर कशा पद्धतीने ज्या नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती त्यामध्ये कोणाला आता यश मिळणार आहे हे पाहणं गरजेचं असणार आहे.
नाही, खरं आहे शेखर, आणि कोणाला यश मिळतं याकडे आपलं दिवसभर लक्ष असणार आहे. दिवसभर आपण पुढारी न्यूजवर या सगळ्याचं कव्हरेज 1200 रिपोर्टर्सच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे पुढारी न्यूजवर प्रत्येक क्षणाचे अपडेट्स प्रेक्षकांपर्यंत आपण पोहोचवणार आहोत. आपले प्रतिनिधी आपल्यासोबत होते, सुशांत पाटील होते, किरण ताजने होते, सोबतच शेखर पाटील होते, ज्ञानेश्वर चौतमल होते, विदर्भामधून आपले प्रतिनिधी आपल्यासोबत होते. या सगळ्यांचे आभार. आत्ताच्या क्षणाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही की आज निकाल लागतोय स्थानिक स्वराज्य संस्थांचा, नगरपरिषदांचा, नगरपालिकांचा आणि त्यामुळं संपूर्ण राज्याचं लक्ष या निकालांकडे लागलेलं आहे. राज्यातल्या 288 नगरपालिकांचा आज फैसला होणार आहे आणि त्याच्यामुळं कोण जिंकतं, कोण हारतं, कोणत्या दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागली या सगळ्या संदर्भातले अपडेट्स पुढारी न्यूजवर आपण सातत्यानं पाहत राहणार आहोत. उत्तर महाराष्ट्रातल्या निवडणुकीचे काही महत्त्वाचे मुद्दे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊया. भगूर, शिंदेची शिवसेना विरुद्ध अजित पवारांची राष्ट्रवादी आणि भाजपची युती झालेली आहे. म्हणजे महायुतीतले एक पक्ष विरुद्ध उरलेले दोन पक्ष असे एकमेकांसमोर उभे टाकलेत. भगूरमध्ये नगराध्यक्षपदासाठी अनिता करंजकर विरुद्ध प्रेरणा बलकवडे अशी लढत रंगते. संगमनेरमध्ये दोन आमदारांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. उत्तर महाराष्ट्रातले हे सगळे नगरपरिषदा आपण पाहतोय, दोन आमदारांची प्रतिष्ठा पणाला लागले. कोणते दोन आमदार आहेत तेही आपण पाहूया. संगमनेरचे आमदार सत्यजित तांबे यांच्या पत्नी मैथिली तांबे रिंगणात उतरलेल्या आहेत.